नमस्कार मित्रांनो, तर ईश्वरी गोट फार्म या चॅनलवरती परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ असा आहे, आता हत्तीबहार न- धरायचा आपल्याला आणि हे आपल्या लिंबोण्यात जवळपास शंभर प्लस झाड आहेत, सव्वाशेच्या आसपास एकरमध्ये अशा प्रकारे आपली झाड आहेत. आणि तुम्ही बघू शकताय, आता जसं हत्तीबहार धरण्यासाठी आपल्याला ताण द्यायची गरज असते, पाणी तोडायचं असतं किंवा पाणी झाडं जितकं सु म्हणजे झाडाच्या आळ्यामध्ये जितकं सुकन तेवढं चांगलं असतं. पण यावेळेस काय झालं आहे, निसर्गाने साथ दिल्यामुळं जवळपास आता दहा बारा दिवस झालेले आहे, खूप कडक ऊन आहे. बघू शकताय अशा प्रकारचं कडक ऊन आहे. आणि बघू शकता लिंबूनीच्या आळ्यामध्ये अशा प्रकारे बगळी पडल्यात, म्हणजे जे आपल्याला गरजेचं आहे ते उत्तमरित्या झालेलं आहे. आणि बघू शकता पुढच्या झाडाखाली पण असंच झालेलं आहे. हे आपले अशा प्रकारचे झाड आहेत, ॲटोमॅटिकली ताण झालेला झाल्या असल्या झाल्यामुळं अशा प्रकारे बगळी पडल्यात. बघू शकता तुम्ही ह्याचे बगळी पडल्यात. आणि हे आपल्याला एकदम लिंबुण्यासाठी उत्तम गरजेचं आहे, जेणेकरून ताण लिंबुण्याला देणं, हत्तीबहार धरण्यासाठी ताण भेटणं खूप गरजेचं आहे. आणि आता ताण आलेला आहे आणि जवळपास वातावरणामध्ये आता दोन दिवसात पाऊस सांगतात, हवामान खातं सांगतंय किंवा आणखीन कोणते असतील सांगणारे असतील, तज्ज्ञ असतील, ते सांगतात की दोन दिवसात पाऊस येणार आहे. तर आपण काय करायला लागलो, आता ताण बी भरपूर झालेला आहे, तर आता पाऊस येण्याच्या अगोदर आपण खताचं नियोजन करतोय. आता खत नियोजन केल्यामुळे काय होतं, फुलाची संख्या व्यवस्थित येते. एवढा ताण झाला आहे आणि त्याला खताचा डोस आपण वरून देणार आहेत, जेणेकरून काय होतं फुल व्यवस्थित लागतं आणि भरपूर माल लागतो. आणि खत असल्यामुळं आपण सुरुवातीला पावसाळ्या पावसाळ्यामध्ये काय केलं होतं, शेणखत टाकलेलं होतं. बघू शकता हे शेणखत अशा प्रकारे आहे. हे जे आहे हे शेणखत पूर्णपणे कुजून गेलेलं आहे. हे असं बघू शकता, हे शेणखत होतं अगोदर टाकलेलं आपण, आणि आता आपण सेंद्रिय खत टाकतोय, रासा सॉरी रासायनिक खत टाकतोय. तर आपलं घरचं जनावरांचंच शेण आपलं अवेलेबल होतं म्हणून आपण घरचं टाकलेलं आहे, कारण आपल्याला विकत घेण्याची गरज नाही, आपल्याकडे जनावर आहेत घरी, शेळ्या आहेत, त्याच्यामुळं अशा प्रकारे आपली बाग आहे. आणि लिंबोणीसाठी बेसल डोस कोणता द्यायचा, तर मी थोडी चौकशी करून आणि सल्ला घेऊन थोडंसं टाकलेलं आहे. बघू शकता आपण बेसल डोस केलेला आहे तयार. तर बेसल डोसमध्ये आपण काय केलं आहे हे बघू शकताय, वीस वीस झिरो तेरा एन पी के हे आणलेलं आहे आणि दुसरं आहे दहा सव्वीस सव्वीस. हे दोन गोण्या आणलेले आहेत आपण आणि मिक्स करून आणलेलं आहे घरूनच. वज्यासाठी आपण तीन तीन वजे बनवले होते, दोनचे तीन केले होते, कारण लांब आहे आपल्याला डोक्यावरती आणायला. अशा प्रकारे बेसळ डोस डोस दिले देणं गरजेचं आहे हत्तीभार धरण्यासाठी. निसर्गाने आपल्याला यावेळेस साथ दिल्यामुळं ऑटोमॅटिकली ताण झालेला आहे. बागाला जी ताणाची गरज असते, ताण देतो आपण. ताण म्हणजे बाग एकदम कोरडी झाली पाहिजे, जमीन सुकली पाहिजे, जेणेकरून फळ लागण्यासाठी त्याची फू खूप गरज राहते. आणि आता बघा दोन दिवसात जरी पाऊस आला, आपण हे खत अशा अशा प्रकारे टाकलेलं आहे आळ्याच्या साईडनं, आणि दोन दिवसात जर पाऊस आला तर ठीक आहे, खतबीत जिरवून जाईल, विरघळून जाईल. आणि परत ख पाऊस झाल्याच्यानंतर दोन दिवसांनी त्याला परत फवारणी आपण घेणार आहोत. फवारणीसाठी बूम फ्लावरचा आपण वापर करतो. बूम फ्लावरने काय होतं, मादी कळी जास्त निघते आणि कळी अशी दमदार निघते, जेणेकरून त्याची गळती होत नाही. आणि कळी जास्त निघण्याचं प्रमाण हे बूम फ्लावरने वाढतं. त्याचा रिझल्ट मी पाठीमागच्या वेळेस बघितला होता आणि ते सोयाबीनसाठी मी यूज केलं होतं आणि लिंबूण्यासाठी केलं होतं, तर रिझल्ट त्याचा बूम फ्लावरचा एकदम व्यवस्थित आहे. बूम फ्लावर वा वापरल्यामुळे काय होतं, फुलाची संख्या व्यवस्थित निघते. आणि आपला साधारण बा दहा बारा लिटरचा किंवा पंधरा लिटरच्या आसपास फ पंप राहतो, फवारणी पंप. तर एका पंपाला चाळीस एम एलचं एक झाकण असतं, त्याला त्याला झाकण असतं, चाळीस एम एलचं आपण झाकण टाकू शकतो. तर तशा प्रकारे त्याची फवारणी करायची, जेणेकरून फळ व्यवस्थित लागेल. पण आता बघा खत टाकतोय. आता आपल्याकडे व्हिडिओ काढायला कोण नसल्यामुळे आपण मोबाईलला एका जागेवर सेट करून ठेवलेला आहे. तर फळबागेमध्ये ताण देणं किंवा फवारणी करणं किंवा खत नियोजन करणं एक टायमिंगच्या व्यवस्थित टायमिंग तुम्ही केलं तरच त्याचं तुम्हाला रिझल्ट चांगला भेटतो. कारण बेटाईम जर कोणती गोष्ट केली तर त्याचा रिझल्ट छान येत नाही. त्याच्यामुळं आत्ता ह्या सीझनमध्ये हत्ती बहार आहे, आता ऊन आहे, आता एक आठ दिवसामध्ये हत्ती निघतो आहे, म्हणजे ऊन आहे भरपूर आहे. ह्या सीझनमध्ये फुलं कळ्या निघण्याचा एकदम मोसम करेक्ट राहतो. त्याच्यामुळं आता आपण खत टाकून घेतो आहे आणि फवारणी करणार आहोत त्याची. तर त्याचं औषधी दाखवणार तुम्हाला, बूम फ्लावर म्हणून औषध आहे, कोणत्या कोणत्या कंपनीचं ते दाखवतो तुम्हाला मी.
ते खत टाकून घेतल्याच्या नंतर जसं खत विरघळून जाईल, पाऊस पडेल किंवा हे होईल, दोन तीन दिवसाच्या नंतर लगेच तुम्ही फवारून घ्या. कारण जसं पाऊस पडेल तसं लगेच ह्याला नवटी फुटायला किंवा फुलं निघायला चालू होईल. चार पाच एक आठ दिवसाच्या आत आठ दिवसाच्या आसपास चालू होईल. मग त्या आठ दिवसाच्या अगोदरच तुम्हाला फुलं लागण्याच्या अगोदर ते बूम फ्लावरचं फवारणी करून घेणं गरजेचं आहे. कारण फुल लागायला त्याला जास्त मदत होते आणि फुलाची संख्या खूप छान येते आणि फुलगळतीही कमी होते. त्यामुळे बूम फ्लावर फवारणं गरजेचं आहे. मी स्वतः त्याचा रिझल्ट घेतलेला आहे म्हणून मी तुम्हाला तेच औषध सांगितलं. मला बाकीच्या औषधाचे एवढे अनुभव नाही आहे आणि मला जास्त दुसरी औषध फवारण्याची गरजही लागली नाही.